मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. मोर्चे बांधणी विधानसभेची ही मालिका घेऊन आम्ही तुमच्यापुढे आलेलो आहोत. आज एका अशाच सेलिब्रिटीची तुम्हाला ओळख करून देणार आहे, ज्यांचं नाव आहे डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. अर्चनाताई चा पाटील चाकूरकर म्हटलं की एक वेगळं नाव लोकांपुढे येतं. चाकूरकर हा, हा शब्दच म्हटला की उभ्या महाराष्ट्राला ज्यांची आठवण येते ते देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर. केवळ शिवराज पाटील चाकूरकर यांच्या त्या स्नुषा नाही आहेत, त्यांनी स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी एक उल्लेखनीय काम उभे केलेलं आहे. त्यांच्या या कार्याची तुम्हाला ओळख करून देणार आहोत. ज्यांची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे ते त्यांचे सासरे डॉक्टर शिवराज पाटील चाकूरकर हे राजकारणातले संत म्हणून ओळखले जातात. वास्तविक आता राजकारणामध्ये असे खूपच व्यक्ती कमी असतात की ज्यांचा सर्वपक्षीय लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता असते. अशा अशा सासऱ्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चनाताई पाटील राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी नुकताच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. असा त्यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास आम्ही तुमच्यापुढे उलगडून दे सांगणार आहोत. नमस्कार अर्चनाताई, माध्यम Madhyam Vruttमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम Madhyam Vruttच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार. मी तसं म्हणजे गोपाळजींची सबस्क्रायबर आहे आणि मी त्यांची दर्शक पण आहे आणि त्यांच्या कामाची एक चहेती पण आहे. त्यामुळे तुमच्या सर्व कार्यास माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
अर्चनाताईचं नाव म्हटलं घेतलं की उदगीर येथील लाईफ केअर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर याची आठवण येते सगळ्यांना. इतकं आचाट आणि अफाट काम त्यांनी उदगीरसारख्या ग्रामीण भागामध्ये उभा केलेलं आहे. या लाईफ केअर सेंटरच्या उभारणीचा काळ आणि त्यांच्या त्या संस्थापक्या तर आहेतच, परंतु त्यांनी जी घेतलेली प्रचंड मेहनत ते उभारण्यासाठी घेतलेली आहे याची देही याची डोळा आम्ही पाहिलेला आहे. त्यांच्या उद्घाटना सोहळ्याला देखील आम्ही गेलेलो होतो. तर अर्चनाताई, माझा पहिला तुम्हाला प्रश्न असा आहे की हे लाईफ केअर सेंटर जे का स्थापन करावं वाटलं आणि विशेषतः उदगीरसारख्या ग्रामीण भागात तुम्ही त्याची का उभारणी केली होती?
थोडासा इतिहास असा आहे की मी स्वतः डॉक्टर आहे, M B B S doctor आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मेरिटमध्ये माझा नंबर लागला होता मिरज मेडिकलला.
मिरजेमध्ये मिरज. अच्छा
आणि तसं मला वकील व्हायचं होतं, पण माझ्या आईची खूप इच्छा होती की मी डॉक्टर व्हायला पाहिजे होतं.
अच्छा.
आणि मग तदनंतर कालांतराने लग्न झालं आणि घरातल्या व्य व्यस्ततेमुळं मला मेडिकल फील्डशी काही काम करता येत नव्हतं.
हम्म.
पण त्याची सल मला जेवढी होती त्यापेक्षा किंबहुना अधिक माझ्या आईला होती.
हम्म.
आणि आई सारखं वारंवार मला बोलून दाखवायची की बेटा तुझं शिक्षण वाया जातंय.
हम्म.
आणि मग ही एक संधी आली, तिथल्या एक दहा डॉक्टरांनी त्यांचा एक ग्रुप केला होता आणि मला एका कार्यक्रमाला बोलून सांगितलं की ताई आमच्यासोबत येता का?
हम्म. हम्म.
तर मी सहज त्यांना म्हटलं की मोठी जागा घ्या, बघू विचार करू.
हम्म.
पण त्या युवकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जागाही घेतली आणि पुढं मग हा इतिहास घडला, लाईफ केअरची उभारणी झाली.
हम्म.
त्याचं सर्व श्रेय माझ्या आई वडिलांना जातं उदगीरला करण्याचं.
तर तुमचे वडील हे आहेत, प्रसिद्ध विधिज्ञ होते ते आणि भारत लिबरल एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माधवराव पाटील कवळखेरकर.
होय होय,
तर वडिलांचा प्रभाव तुमच्यावर लहानपणापासून पडलेला होता. वडिलांचा एकंदर घरातलं वक्तशीरपणा, त्यांचा अभ्यासूपणा, करारीपणा हे पाहत पाहतच तुम्ही लहानाच्या मोठ्या झाला.
अगदी बरोबर.
तर त्यांच्याकडनं कुठले गुण तुम्ही अवगत केलेले आहेत?
मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये माझे वडील आणि वडील समान सासरे आदरणीय पाटील साहेब, ह्या दोघांचं माझ्यावर प्रचंड इम्पॅक्ट आहे माझ्या व्यक्तिमत्वावर. वडिलांच्याकडून मी शिकले की माणसांना कसं जोडायचं. आणि आप्पांनी म्हणजे उदगीर सगळे त्यांना आप्पाच म्हणतात आणि जात, धर्म, पक्ष या विरहित प्रत्येकाच्या व्यक्तिगत जीवनात आप्पांचं स्थान होतं.
आप्पा म्हणतात.
आणि मला वाटतं की ते सर्वात माझ्यासाठी अतिशय इन्स्पायरिंग होतं आणि मला त्याचा खूप अभिमान आहे की आप्पांचा एवढ्या लोकांच्यावर पगडा होता याचा. त्यांच्याकडून मी हे शिकले की लोकांना प्रेमाने बांधून ठेवता येतं, दाबून मारून मुसक्या करून आपल्या सोबत बांधून ठेवता येत नाही.
अर्चनाताई, तुम्ही तुमचं शालेय शिक्षण बालपण देखील उदगीरमध्ये झालेलं आहे आणि संघाच्या ज्या शाळा होत्या तिथल्या लालबहादूर शास्त्री, तिथं तुमचं शिक्षण बालपणीचं झालेलं आहे, शालेय शिक्षण.
होय,
तर एक वेगळ्या संस्कारामध्ये तुम्ही वाढ वाढले असल्यामुळं तुम्ही एक सामाजिक क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय काम करतात, तर ते त्याचं श्रेय कुणाला देतात?
उदगीरला माझं जन्म, माझं शालेय शिक्षण आणि बारावीपर्यंतचे शिक्षण माझं उदगीरला झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं ग्रामीण भागातलीच मी मुलगी आहे.
हम्म.
माझं शिक्षण होत असताना लालबहादूर शाळेचा माझ्या जडणघडणीत फार मोठा इम्पॅक्ट आहे.
हम्म.
माझ्यावर त्या त्या शिस्तीचा खूप मोठा प्रभाव आहे.
हो हो.
आणि आमचे मुख्याध्यापक होते व्यंद देशपांडे गुरुजी.
हम्म.
म्हणजे मला अजूनही आठवतं की शाळेला विद्यार्थ्यांना उशीर झाला तर ते स्वतः छडी घ्यायचे.
हम्म.
तर अशा शिक्षकांच्या तालमीत आम्हाला घडण्याचं एक मला वाटतं की ते आमचं सुदैव होतं की अशा शिक गुरुजनांच्या सहवासात आम्ही वाढलो.
हम्म.
लालबहादूर शाळे शाळेमध्ये वक्तशीरपणा, शिस्तशीरपणा आणि विविध आमचे माझ्यातले जे जे काही विविध गोष्टींचा मला एक डेव्हलपमेंट झाली माझी, तर त्याच्यामध्ये शाळेचा खूप मोठा त्याच्यावर सहभाग आहे.
हम्म. हम्म. अर्चनाताईंनी मगाशी वक्तशीरपणाचा उल्लेख केलेला आहे आणि एकंदर त्यांचं व्यक्तिमत्व आम्ही जवळून पाहिलेलं असल्यामुळं त्यांचा एकदम वक्तशीरपणा आहे, शिस्तबद्धपणा आहे, तेवढंच सौजन्यशीलता पण त्यांच्यामध्ये दिसून येते. राजकारणामध्ये वावरत असताना एक सौजन्यशीलता, वक्तशीरपणा तर लागतोच माणसाला, पण नम्रता देखील तेवढीच लागते. तर हे सगळे गुण तुम्ही म्हणजे सासरे पाटील साहेबांकडनं शिकलात का बालपणापासून तुमच्यावर संस्कार होते?
श्रेय सगळ्यांनाच आहे, माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आहे, पण त्याचा मोठा भाग हा आदरणीय पाटील साहेबांना आणि माझ्या वडिलांना नक्कीच आहे. माझ्या आईचा त्याच्यामध्ये फार मोठा भाग आहे.
अरे वा.
तर ह्या मला वाटतं की एखादी व्यक्ती घडत असते तेव्हा समाज आणि कुटुंब दोघांचा इम्पॅक्ट असतोच त्याच्यावर.
हो हो हो
मला स्वतःला नीटनेटकेपणा आवडतो, मला भकभकपणा आवडत नाही आणि जे आहे ते नीटनेटकं असावं असं माझा एक आग्रह असतो.
हो हो, खोटेपणा तुम्हाला नाही जमत अजिबात. आणि केवळ तुमच्या चेहऱ्यावर कायम स्माईल असतं, त्याचं मला वाटतं एक गमक तेच आहे की आईचं तुमच्यावर संस्कार आईच्या. तर आम्हाला जाणून घ्यायची इच्छा आहे अर्चनाताई की तुमच्या आई काय करत होत्या आणि त्यांचं नाव काय आई?
माझी आई नीलावती पाटील. आई फक्त सातवी शिकलेली होती, पण तिच्यासारखी बुद्धिमान स्त्री मी पाहिलेली नाहीये.
अच्छा. हम्म.
तिला संसाराचं ज्ञान होतं, तिला कुटुंबाचं ज्ञान होतं, आम्हा सर्वांना घडवण्याचं ज्ञान होतं आणि आम्हाला सासरी कसं राहिलं पाहिजे, समाजात कसं राहिलं पाहिजे याचं सर्व तिने संस्कार आणि शिक्षण आईने दिले.
हम्म. अर्चनाताई, तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्युच्च काम उभं केलेलं आहे, लाईफ केअर रुग्णालय. ते तुमच्या जीवनामध्ये मी तुमचा त्याला विसर कधीच पडणार नाही. आणि तुम्ही त्या लाईफ केअर सेंटर उभारणीमध्ये अनेक उपक्रम तुम्ही हाती घेतलेले आहेत, विशेषतः महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी. म्हणजे ज्या म्हणजे महागड्या शस्त्रक्रिया आहेत, बायपास असू असू दे किंवा अशा खूप मोठ्या शस्त्रक्रिया तुम्ही अगदी माफक दरामध्ये किंवा प्रसंगी विनामूल्य देखील तुम्ही त्या केलेल्या आहेत.
हो.
तर या तुमच्या त्या काही आठवणी आहेत का त्या?
लाईफ केअरची उभारणी दोन हजार दहाला सुरू केली आणि चौदाला तो प्रोजेक्ट पूर्ण केला. साधारण तीनशे बेडेड हॉस्पिटल होतं. उदगीरला अतिशय अद्ययावत असं हॉस्पिटल उभं केलं. अगदी जीवानी मनाने तयार केलं. माझं तिसरं अपत्य आहे म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे.
पण कालांतराने खूप योजना पण केल्या. चार वर्ष हॉस्पिटल चांगलं चाललं, पण समाजकारण समजलं, लोकांचं मन समजलं, पण त्याच्या मागे एक मोठं अर्थकारण असतं हे थोडं समजण्यात, की शेतकऱ्याची मुलगी होते त्यामुळे व्यवहार कदाचित समजला नाही, म्हणून म्हणून मी थोडी आर्थिक अडचणीत पण आले.
हम्म. हम्म. <laughs> अच्छा.
मला अनेक लोकांनी सांगितलं की ताई साहेबांना एक फोन करायला सांगा, तुमची अडचण एक क्षणात जाईल म्हणून.
हम्म. हम्म.
पण मी चाकूरकर साहेबांच्या सोबत माझ्या लग्नाला तीस वर्ष झाली.
हम्म.
व्यक्तिगत वैयक्तिक कामात साहेब कधीच त्यांनी लक्ष घातलेलं नाहीये.
नाही, कधीच हस्तक्षेप नाही.
आणि मला असं वाटलं की माझ्या स्वार्थासाठी एवढ्या वर्ष, साठ वर्ष जी साहेबांनी तपस्या केली की व्यक्तिगत काम करायचं नाही, ती मोडण्याचा मला अधिकार नाही असं समजून मी अनेक अनेक अडचणीतून गेले.
हम्म. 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 हम्म.
पूर्ण जिल्हा त्याला साक्ष आहे की मी किती अडचणीतून गेले, पण मी साहेबांना आवर्जून त्रास नाही दिला की त्यांच्या तत्वाला आपल्यामुळं गालबोट नाही लागायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातूनही मी फाईट केलं.
बरोबर.
तुमच्यासारख्या प्रत्येकाच्या शुभेच्छा होत्या.
हम्म.
अडचण आली पण त्याच्यामधून माझ्याबद्दल कोणाची निगेटिव्ह भावना.
तर या लाईफचा उल्लेख करत असताना एक मला एक प्रसंग आठवतो अर्चनाताई. नऊ ऑगस्ट दोन हजार चौदा ही तारीख देखील माझ्या लक्षात आहे. तर त्याचा मी उल्लेख मी एवढ्यासाठी विस्ताराने करणार आहे, प्रेक्षकांना ते थोडं फ्लॅशबॅक आपल्याला मध्ये घेऊन जायचं आहे. तर महिलांचे आरोग्य केवळ स्वतःसाठीच महत्त्वाचे नसून संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य हे महिलेवरच अवलंबून असते. कौटुंबिक जबाबदाऱ्या निभावत असताना अनेक वेळा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्याने महिलांच्या आरोग्याचा दर्जा खालावत आहे. सुदृढ आरोग्य हा प्रत्येक महिलेचा अधिकार आहे, परंतु अपुऱ्या वैद्यकीय सुविधा, तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव, मूलभूत औषधे आणि इतर सोयीसुविधांच्या अभावी भारतातील साठ टक्के महिलांना निरोगी व सुदृढ आयुष्य जगण्यापासून वंचित राहावे लागते. तर या महिलांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल व्हावा म्हणून तुम्ही नऊ ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी एक महिला आरोग्य सश सशक्तीकरण हे हा उपक्रम राबवलेला होता. आणि त्या वेळी म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड या देखील आलेल्या होत्या. तर तो प्रसंग काय आहे?
हॉस्पिटल उभं करत असताना काय असतं की एक महिला जेव्हा कुठेही, मला वाटतं की ती जेव्हा एक हेड असते तर तिच्या डोक्यात नेहमी आपल्या इतर महिला भगिनींचं, कारण ती स्वतः कुठलीही महिला असू द्या, ती कुठल्या देशाची पंतप्रधान असू द्या, नाहीतर एखादी आपली घरातली आपली मावशी काम करणारी असू द्या, महिलेच्या अडचणी ह्या सारख्याच, सराउंडिंग बदलत जातं, पण ती महिला म्हणून तिला जे फेस करावं लागतं ते सारखंच असतं. आणि त्या विचारातून मला असं वाटलं की आपण फार काही सगळंच बदलू शकत नाही, पण आपण ज्या क्षेत्रात काम करतो आरोग्य क्षेत्रात, तर त्याच्याने काहीतरी त्यांच्या आयुष्याला हातभार लावावा म्हणून आपण ती एक मोठी कॅम्पेन राबवली होती. आणि विशेष मला सांगायला आनंद होतो की आम्ही महिला दिवस जेव्हा असायचा तर पूर्ण मार्च महिना, एक दिवस फक्त महिला दिवस आम्ही कधी आठ मार्च नाही, तो पूर्ण एक मार्च ते एकतीस मार्च ज्या महिला येतील त्यांची ब्रेस्टची जी स्क्रीनिंग असायची ती आपण फ्रीमध्ये करायचो.
आठ मार्च नाही, वा.
त्याचं कारण हे होतं की अजून कॅन्सर पुढे नाही गेलेला असेल, लवकरात लवकर जर डिटेक्ट झाला तर तो आपण ट्रीट करू शकतो. आणि त्या दरम्यान अनेक मला वाटतं आठ नऊ महिलांचा आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाले, म्हणजे त्यांना ऑलरेडी कॅन्सर होता पण त्यांना माहिती नव्हता, मग त्यांना कालांतराने आपण ऑपरेटही केलं. तर अशा ज्या मोठ्या व्यापक योजना असतात त्याचा नक्कीच फायदा होतो आणि त्या अधिकाधिक करण्याचा मी प्रयत्न केला. दुसरं मला आवर्जून सांगावं असं वाटतं, दोन हजार सोळाला आपला जेव्हा प्रचंड दुष्काळ पडला होता तर आपण एक शेतकरी आरोग्य सुरक्षा योजना चालवली.
हो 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 तो खूप खूप छान काम केलं तुम्ही.
जवळपास छत्तीस हजार शेतकरी कुटुंबांपर्यंत आम्ही पोहोचलो, त्यांना एक आरोग्य कार्ड दिलं आणि ते पूर्ण वर्षभर, कारण दुष्काळ पडल्यावर पीक ह्या वर्षी येत नाही तर उत्पन्न मग पुढचे नऊ महिने शेतकऱ्याच्या हातात पैसा नसतो.
वा.
तर मी शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे तो सगळा विचार करून आपण त्यांना वर्षभर फ्री ओपीडी आणि उपचारामध्ये जवळपास पन्नास टक्के असे डिस्काउंट दिले. ज्यांचं स्कीममध्ये होऊ शकत होतं त्यांना स्कीममध्ये बसवलं. पण ह्याचा परिणाम असा झाला की आमच्या खिशावरचा ताण खूप वाढला. म्हणजे तो सामाजिक कामातला आणि अर्थकारणातला बॅलन्स मला थोडासा समजला नाही. मला वाटतं की त्याच्यासाठी थोडं व्यापारी व्यवहारी बुद्धी असावी लागेल. आता प्रयत्न करेन पण मी त्याच्यासाठी.
अर्चिताईंनी अर्चनाताईंनी मगाशी बोलता बोलता एक प्रसंग सांगितला होता की त्यांना व्हायचं होतं वकील पण झाले डॉक्टर. तर याचा म्हणजे कारण असं आहे की घरामध्ये वडील त्यांचे माधवराव पाटील कौलखेडकर हे ज्येष्ठ विधिज्ञ होते आणि ते त्यांचं एकंदर काम पाहून अर्चनाला ते वाटतं की आपल्या वडिलासारखं आपण पण वकील बनावं.
हो,
पण ही उणीव भरून काढण्यासाठी आपल्या दोन्ही मुलींना त्यांनी वकील बनवण्यामध्ये त्यांना पुढाकार होता. तर ती ते तुमची उणीव तुम्ही त्या मुली दोन्ही मुलीमध्ये रुद्राली आणि ऋषिकामध्ये हे केली आहे असं वाटतं का तुम्हाला?
ऋषिका नाही, मी ऍक्च्युली माझ त्यांच्या वकील होण्यात माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाहीये. आदरणीय पाटील साहेबांनी त्या दोघींचं ब्रेन वॉश केलं की तुम्ही वकील व्हायला पाहिजे आणि ते आज दोघी अतिशय उत्तम काम करतायत.
वा.
सुप्रीम कोर्टला दिल्लीला मोठी कन्या प्रॅक्टिस करते आणि हायकोर्टला धाकटी कन्या प्रॅक्टिस करते आणि दोघी उत्तम छान वकील झालेले आहेत.
सल्ला घेतात का तुमच्याकडनं का पाटील साहेबांकडनं?
<laughs> नाही, कुटुंबात सगळ्यांचंच कॉन्ट्रीब्युशन असतं ना.
ते आता प्रेक्षक हो, आपण अर्चनाताईचा सामाजिक प्रवास तर तुम्ही आतापर्यंत ऐकलेला आहे. आता एक राजकीय प्रश्न वाटचालीकडे त्यांच्या आपण वळूया. पाटील साहेबांच्या ज्या ज्या निवडणुका होत्या त्या अर्चनाताईंनी पडद्यामागे राहून उत्तम पद्धतीने हे केलेलं आहे, हाताळणी केलेली आहे. त्याचं एक सूक्ष्म जे नियोजन असतं ते अर्चनाताईंनी केलेलं आहे. त्यामुळं एकदम अर्चनाताईंनी राजकारणात उडी घेतली असं म्हणता येणार नाही. परंतु अर्चनाताईंनी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळी एक मोठा भूकंप, राजकीय भूकंप लातूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे, महाराष्ट्रातच. तर आम्ही संबंध लातूरकरांच्या वतीने तुम्हाला हा प्रश्न विचारतो मी की तुम्ही राजकारणामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश का केला?
राजकीय जीवनाची सुरुवात करण्याचा हा पहिलंच पाऊल आहे.
हो हो
पण दोन हजार नऊला आपल्या सर्वांना ज्ञात आहे की त्यावेळी पण तशी संधी आली होती, पण माझ्या मुली लहान होत्या आणि व्यक्तिगत आपण त्याच्यामुळे मी त्यावेळी ती संधी घेऊ शकले नाही.
हं. हो
तदनंतर दोन हजार एकोणीसला पण तशी संधी आली भारतीय जनता पक्षाकडून, पण त्यावेळी मी व्यक्तिगत हॉस्पिटलच्या फ्रंटवर थोडी अडचणीत होते आणि आपण अडचणीत असताना दुसरं काम हातात घेऊ नये म्हणून मी त्यावेळी ती संधी घेतली नाही.
हं. हो
पण आता मुली मोठ्या झाल्यात आणि मला असं वाटलं की जे काम आपण सामाजिक क्षेत्रात करत होतो ते मोठ्या व्यापक प्रमाणात जर करायचं असेल तर राजकीय क्षेत्र त्याच्यासाठी अधिक आपण उपयोगीपणे काम करू शकू असं वाटल्यामुळं मी ही वाट निवडलेली आहे.
बरोबर. हं. अर्चनाताई, तुम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला देवेंद्रजी फडणवीसच्या उपस्थितीमध्ये, त्यावेळेस तुम्ही माध्यमांशी बोलताना एक असं म्हटलात की मोदीजींच्या प्रभावामुळे मोदींचं काम पाहून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर तुमच्या म्हणजे काहीतरी कन्सेप्ट असेल ना तुमची?
कॉन्सेप्ट असं काही नाहीये, पण आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्याच आहेत, पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि सर्वच जण म्हणजे प्रत्येक पक्षात म्हणजे भाजपा तर नक्कीच लोकशाही आहे, त्यामुळं अनेक इच्छुक असतात, तर त्या अनेकांपैकी मी पण विधानसभा लढवण्यासाठी नक्कीच इच्छुक आहे.
हो हो वा, म्हणजे मी थोडे प्रश्न विचारणार होतो तुम्हाला, कारण जनतेच्या मनातल्या तुम्ही उमेदवार आहात आणि अनेक म्हणजे कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी असतील की अर्चनाताईंनी विधानसभा निवडणूक लढवावी कारण त्यांच्यावर अन्याय झाला असं लोकांना वाटतं. त्यामुळं अर्चनाताई त्या विधानसभेच्या निवडणूक लढत आहेत, लढणार आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील केलेली आहे. मला वाटतं ते भेटीगाठीचं सत्र देखील त्यांनी चालू केलेलं आहे. एकंदर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेलाच होता. अनेक सभामध्ये त्या पक्ष बैठका असतील, कॉर्नर बैठका असतील, त्यामध्ये अर्चनाताईंनी हिरिरीने भाग घेतलेला आहे.
पण आता सध्या तुमचं म्हणजे भेटीगाठीचं सत्र चालू आहे, तर तर त्या तो अनुभव कसा आहे तुमचा?
होय. आणि मला अतिशय सुंदर रिस्पॉन्स येतोय आणि लोकांना खूप लोकांच्याकडून जे उत्स्फूर्तपणे मी साथ दिला तर जी प्रतिसाद येतोय खूप आनंद वाटतोय.
हम्म, हम्म,
शेवटी राजकारण आहे, इलेक्शन असतं, त्यावेळी वेगवेगळ्या गोष्टी घडतील.
हम्म.
पक्षाला जो योग्य कॅन्डिडेट वाटेल त्याला तिकीट मिळेल.
हो.
पण आज मी जेव्हा आपल्याला शक्यता चाचपणी करत असताना माझ्या लोकांच्या भेटीगाठी होतात आणि तो जो प्रतिसाद आहे मला अतिशय माझं मन आभार म्हणजे ओतप्रोत झाले की लोकांच्या मनात आपण आहोत, त्या भावनेने मी खूप सुखावली.
हम्म. बरोबर. वा. अर्चनाताई, ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहात त्याबद्दल तुम्ही पाटील साहेबांशी बोलला असाल, घरच्यांशी चर्चा केली असेल, कारण एकंदर तुम्ही सोनिया गांधींच्या सहवासापासून अनेक देवघरमध्ये आलेले पाहिले, त्यांच्याशी भेटीगाठी दिल्लीत घेतलेल्या आहेत. तर एकदम काँग्रेस सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना कसा असा एक दबाव तुमच्यावर आला होता का, किंवा घरातनं काही तसा विरोध झाला होता?
नाही, अजिबात नाही. ही प्रक्रिया काही एक दिवसात घडलेली नाहीये.
हां.
आदरणीय देवेंद्र भाऊंनी पण माझ्या प्रवेशाच्या वेळी सांगितलेलं आहे की सात वर्ष झाले हे चालू होतं.
हो हो हो
आणि मलाही तुमच्यासारखे पत्रकार मित्र म्हणतायत की ताई आत्ता जेव्हा थोडंसं राजकीय परिस्थिती वेगळी वाटते तेव्हा का गेलात म्हणून, तर त्याचं उत्तर एकमेव आहे की मी काही फार असं स्वार्थी विचार करून किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणून गेलेली नाही.
हो.
जे आपल्याकडे आत्ता जी संधी आहे त्याच्यावर आपण पुढे सरकावं आणि काम करावं ह्या भावनेने मी पुढे आली आणि तेवढाच त्याच्यावरती.
तर अर्चनाताई, आता तुम्ही तर तुमच्यासारखे एक डॉक्टर, उच्च शिक्षित महिला किंवा कार्यकर्ते असतील यांनी राजकारणामध्ये प्रवेश करणं ही खूप मोठी पॉझिटिव्ह गोष्ट मानली जाते. तर अनेक उच्च शिक्षित डॉक्टर असतील, इंजिनियर असतील किंवा वकील असतील, हे राजकारणामध्ये यायला धजावत नाही आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांग त्यांना काय सांगणार तुम्ही?
मी अजून तेवढी त्याच्यामध्ये त्याच्यावर वक्तव्य करणं इतपत मला नाही वाटत मला अधिकार आहे. पण मला असं वाटतं की बाहेर राहून स्ट्रॉंग मत देण्यापेक्षा आत येऊन योग्य मत आपलं नोंदवत राहावं, प्रोसेसमध्ये राहावं आणि जोपर्यंत चांगल्या विचाराची लोक ह्या प्रोसेसमध्ये येणार नाहीत, बाहेर बसून राजकारण वाईट आहे म्हणण्यापेक्षा आत येऊन त्याला काही आपण मदत करता येईल का, सुधारता येईल का, याचा नक्कीच विचार तरुणांनी केला.
एक मुलाखतीच्या शेवटाच्या भागाकडे आपण वळत आहोत, तर काही एक एक जलद गतीने तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील.
जी.
तर तुमचे आयडॉल कोण आहेत?
आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब.
तुमचं आवडतं पुस्तक कोणतं आहे?
माझं सर्वात आवडतं पुस्तक राधेय आहे.
आणि आवडता चित्रपट?
चित्रपट मला दिवार आवडतो, कारण त्याच्यातला जो अमिताभ बच्चन आहे तो माझा आवडता कॅरेक्टर आहे. कारण माझं त्या पिक्चरबद्दल असं मत आहे की लढाऊ व्यक्ती हा समाजाला आवडत असतो, तो समाजाचा हिरो असतो. न लढणाऱ्यांना समाजात कितपत स्थान असेल याची मला थोडी शंका असते. म्हणून मी स्वतःही लढते आणि मला लढणारे कॅरेक्टर पण आवडतात.
वा वा. आणि आवडता नट तुमचा?
असं आवडता नट असं काही नाहीये, पण सगळे जे ज्या ह्याच्यामध्ये जो व्यक्ती काम चांगलं करतो तो मला त्या फक्त त्या ऍक्टिंग पुरता आवडतो.
आणि अर्थात राजकारणामध्ये सर्वात जास्त तुमच्यावर छाप म्हणजे पडलेली किंवा लोक आवर्जून तुम्हाला पटकन नाव घ्यावं वाटतं अशी कोण व्यक्ती आहे?
खूप लोक आदरणीय चाकूरकर साहेबांच्यामुळं भारत देशातले सग मोठे मोठे नेत्यांचा सहवास लाभला, त्यांच्या संपर्कात आले. पण मला दोन वेळा अतिशय माझं मन भारावलेलं. मी पहिल्यांदा जेव्हा सोनियाजी गांधी यांना भेटले आणि पहिल्यांदा जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांना भेटले, मला असं त्यांना भेटल्यावर एक फॅन गर्ल जे असतं ना, उत्सुक कौतुक वाटतं, ते त्या दो त्या दोन प्रसंगात नक्कीच लागलं.
आमच्या माहितीनुसार तुम्हाला वाचनाची तर प्रचंड आवड आहे, त्याचबरोबर वेब सिरीज पाहणे किंवा ब्लॉग बघणे. तर अलीकडे तुम्ही वाचलेलं एखादं पुस्तक आठवणीत आहे का तुम्हाला? अलीकडे वाचलेलं पुस्तक?
मी आत्ता अशात मला वाटतं की मुलांच्या सोबत आम्ही पण जास्त सोशल मीडियावर हे झालं. मी अनेक ब्लॉग्स वाचत असते, वेगवेगळे पॉडकास्ट ऐकत असते आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं आता वाचन आणि चष्मा पण लागलाय, त्यामुळे चष्मा लावून वाचायचा जरा कंटाळा करते. आणि वाचन तसं अशात वाचलेलं पुस्तक बरं झालं तुम्ही विचारलं मला.
<laughs>
नाही अशात एक होय
नाही, पुस्तक वाचणं कमी झाले आता. ते आजकाल ते सगळं सोशल मीडियावर इतकं वाचायला मिळतं, त्याच्यात पेपर देखील त्याचे डिजिटलमध्ये.
हा नाही वाचत असते त्याच्यावर. हो, मला स्वतःला टेक्नॉलॉजिकली अपडेटेड ठेवायला आवडतं.
वा,
माझ्या मुलींच्याकडून मी शिकून घेत असते, अगदी चॅट जीपीटी पासून प्रत्येक गोष्ट काय आहे, आणि त्याच्यात स्वतः मी शिकण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते.
अच्छा. आता शेवटचा प्रश्न तुम्हाला अर्चनाताई, तर तुम्ही तर तयारी केलेली आहे विधानसभेची, त्या दृष्टीने तुम्ही काम करत आहात, गाठीभेटी घेत आहात, तर समस्त मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मी नक्कीच त्या माझी इच्छा असेल की जर पक्षाने आपल्याला तिकीट दिलं तर आपण लातूर शहर विधानसभेतून निवडणूक लढवावी, आणि ती अशी इच्छा अनेकांना असू शकते. मी मतदारांना एवढंच सांगेन की मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तर ते आपण विचार करून द्यायला पाहिजे. अनेक मला दुसरं एक आजच्या राजकारणातलं सगळ्यात मा-, माझं एक ऑब्झर्वेशन आहे की प्रचारापेक्षा अपप्रचार जास्त होतोय, समाज माध्यमांचा गैरवापर होतोय, सोशल मीडिया हा जास्त अँटी सोशल झालाय असं माझं मत आहे.
हम्म. हो,
कारण त्याच्यावरची एकमेकांच्या कॉमेंट्सवर भांडाभांडी बघितल्यावर आणि लोक एकमेकांवर, अ, चिखलफेक करून स्वतःला मोठं करण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या सगळ्याकडे स्पेशली नवमतदारांना माझी विनंती राहील की आपले विचार चांगला ठेवून व्यवस्थित विचार करून ते मत द्यावं आणि जो may the best person win असं म्हणावं.
वा. अर्चनाताई, तुमचा हा सामाजिक आणि राजकीय प्रवासाच्या गप्पा संवाद हे थांबू नये असंच आम्हाला वाटत होतं, परंतु तुमची क्षमा मागून थांबतो, कारण कालमर्यादा असल्यामुळे आम्हाला आपला थांबावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला अर्चनाताईंचा हा प्रवास कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा. अर्चनाताई, तुम्ही एवढा व्यस्त वेळ असताना देखील माध्यम आमच्या समूहाला आपण तुमचे अनुभव काही शेअर केले त्याबद्दल माध्यम समूहातर्फे मी तुमचा व्यक्तिशः आभारी आहे. तुम्हाला धन्यवाद देतो.
खूप खूप आभार. आणि माध्यमच्या दर्शकांना मला सांगावंसं वाटेल की गोपाळजी हे आमचे पारिवारिक स्नेही आहेत, ते वडवळ नागनाथचे असल्यामुळे आमचेच आहेत आणि त्यांच्या पुढील कार्यास त्यांच्या चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, आभारी आहे.